नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याशी अशा एका विषयावर बोलणार आहे जो तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकतो. तो विषय आहे स्वतःला ओळखणे आणि स्वतःच्या ऊर्जेची जाणीव करणे. आपण धावपळीच्या जगात इतके व्यस्त होऊन जातो की अनेकदा आपल्याला स्वतःसाठी वेळच मिळत नाही. आपण काय आहोत, आपल्यात काय क्षमता आहेत याची जाणीवही आपल्याला नसते. थोडा वेळ शांतपणे बसा आणि विचार करा. तुमच्या आत एक प्रचंड ऊर्जा दडलेली आहे. कल्पना करा, एक लहान रोपटे मातीतून डोके वर काढते. त्याच्याकडे स्वतःची अशी कोणतीही बाह्यशक्ती नसते, तरीही ते हळूहळू वाढत जाते, आपले मूळ घट्ट करते आणि एक दिवस ते एक विशाल वृक्ष बनते. ही ऊर्जा येते कुठून? ती येते त्याच्या आतून. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येकाच्या आत एक नैसर्गिक ऊर्जा आहे. ही ऊर्जा तुम्हाला स्वप्ने बघायला लावते, ध्येय निश्चित करायला लावते आणि ती पूर्ण करण्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा देते. जेव्हा एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा तुमच्यात एक वेगळाच उत्साह असतो. पण अनेकदा काय होतं, आपण या ऊर्जेला विसरून जातो. बाहेरील नकारात्मक गोष्टींचा आपल्यावर परिणाम होतो. लोकांचे बोलणे, अपयश, भीती यासारख्या अनेक गोष्टी आपल्या आतल्या ऊर्जेला कमी करू लागतात. आपण स्वतःला कमी लेखायला लागतो आणि आपल्या क्षमतांवर शंका घ्यायला लागतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की बाहेरील परिस्थिती कितीही कठीण असली तरी तुमच्या आतली ऊर्जा कधीच संपू शकत नाही. ती फक्त झाकली जाते, धूसर होते. गरज आहे तिला पुन्हा जागृत करण्याची. आता हा प्रश्न आहे की ही ऊर्जा जागृत करायची कशी? याचे काही सोपे मार्ग आहेत. स्वतःला वेळ द्या. दिवसातील काही क्षण शांतपणे बसा. आपले विचार ऐका. तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला काय आवडते याचा विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक विचार आपल्या ऊर्जेला शोषून घेतात. चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी सकारात्मक शोधण्याचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या आवडीची कामे करा. ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला उत्साह मिळतो, आनंद मिळतो, त्या गोष्टींसाठी वेळ काढा. संगीत ऐकणे असेल, चित्रकला असेल, बागकाम करणे असेल किंवा फक्त मित्रांशी गप्पा मारणे, हे काहीही असू शकतं. चौथी गोष्ट म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपा. नियमित व्यायाम करा, पौष्टिक आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या.
आपले शरीर आणि मन निरोगी असेल तर तुमची ऊर्जा आपोआप वाढेल. पाचवी गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. जे तुमच्यासाठी योग्य नाही, ज्या गोष्टी तुम्हाला मागं खेचतात त्यांना स्पष्टपणे नाही म्हणायला शिका. याच्यामुळे स्वतःच्या ऊर्जेचं संरक्षण होतं. सहावी गोष्ट म्हणजे इतरांना मदत करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना मदत करता तेव्हा तुम्ही एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळवता. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्हालाही आनंद होतो. सातवी गोष्ट, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात इनफायनाईट क्षमता आहेत. भूतकाळातील अपयशांना विसरा आणि स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. मी हे करू शकतो, हा विचार तुमच्यात प्रचंड ऊर्जा निर्माण करतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एक ऊर्जा आहात. तुमच्यात असीम क्षमता आहेत. फक्त गरज आहे त्या ऊर्जेला ओळखण्याची आणि तिला योग्य दिशेने वापरण्याची. नकारात्मकतेला दूर सारा आणि सकारात्मकतेचा विचार करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नांकडे वाटचाल करा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तुमच्या आतली ऊर्जा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवणारच. स्वतःचा विचार करा आणि स्वतःच्या ऊर्जेला ओळखा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, Share करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर Subscribe.